आज पण तुटून पडली. एवढं प्रॉपरली वेल्डिंग मारल्यावर, एवढं जॉईंट केल्यावर जर पायडल तुटते म्हणलं.
नाही आले मला माहिती.
हां, हे बघा, हे बघा, प्रॉपर एवढी मोठी वेल्डिंग केलं असल्यावर जर पायडल. पुढे पाय, पुढे पाय, पुढे पाय बावल्या.
दादा, मी इकडे नव्हतं बघितलं मी.
मग माझं लक्ष गेलं की होय शपथ.
तुम्ही सांगितलं बरं झालं, खाली गेलो.
माझा पंचेचाळीसवा दिवस जो नेपाळमध्ये आहे आता सध्या मी. आणि हे माझं काही सामान आता आवरतो, लगेच जातो. बाहेरच्या काहीतरी वातावरण दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता. आता काही रोजचंच हे असंच आहे, तुम्हाला काही नवीन विषय नवीन विषय वाटणार नाही गोष्टीमध्ये, पण मला खूप आनंद होतो छोट्या छोट्या गोष्टीपासून. ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टीपासून आनंद घ्यायला शिका. तर लगेच पटकन सामान आवरतो, टेंट आवरतो आणि समोर जातो, कारण की आज थोडा लेट झालो, मिनी ब्लॉग बनवला. आणि जर मिनी ब्लॉग पाहायचा असेल तर यूट्यूब आपल्या इंस्टाग्रामवरती आहे. ठीक आहे, ओके, जातो आता. आता ते आपण निघलो इथून. हेल्मेट इथे ठेवलं, कारण की हेल्मेटनं सकाळी सकाळी माझं लई डोकं दुखायला लागतं. आता मस्त ब्रश ब्रश करू आणि मग समोर इथं आता थांबलो होतो, थोडा चहा घेतला आणि हे कालसारखे बनपाव पण घेतले आम्ही. आणि विषय असा झाला की आमचं दोघांचं पण नेटपॅक संपलं. आता मग पुढे एक मोबाईल शॉपिंग बघावं लागेल, तिथे रिचार्ज करून घ्यावं लागेल, कारण की विषय असा झाला, खूप घोर झाला रिचार्जचा. दोघांचं सारखंच संपलं, जर मागं पुढे संपलं असतं तरी चाललं असतं, पण दोघांचं सेमच संपलं. एकशे वीस जी बी डाटा होता काहीतरी, नाही दोघांचा पण गेला. चला बघू पुढे मोबाईल शॉपिंग आणि रिचार्ज करून. सकाळचे वाजले दहा आणि उठलोय सहाला, निघतोय दहाला. विषय काही असं झाला. आणि आता असं वाटतंय मला इकडे की सकाळचे आठ वाजले, सात वाजले असं वाटतंय, पण आता दहा वाजले. आणि इकडे आतापर्यंत बघू शकता तुम्ही सगळं वातावरण कसं एकदम थंडगार वातावरण आहे. आणि पुरी अशी एक कोऱ्याची चादर आहे की जे सगळी पहाडांना ढकून ठेवलं आहे त्यांनी, बघू शकता. आता जर थोडंसं जर समोर निघलो आपण तर तुम्हाला दिसतेच. आणि आवाजाला जर थोडी प्रॉब्लेम झाली तर सॉरी भावांनो, थोडा जुगाड केला वेगळा. आणि तुम्हाला अँगल दाखवू राहिलो.
वाव, गार किती लागतंय, गार, थंड गार. हे बघा समोरचं वातावरण आणि ते बघा त्या पहाडाच्या पलीकडून जायचं आपल्याला. वाव, हे बघा सगळे पहाडच, हे बघा सगळे ढगच ढग, सगळे ढगांनी याला असं झाकून ठेवलंय सगळं पर्वताला. हे बघा, ते बघा तिथून तसे आलो, हा घाट क्रॉस केला आणि हे बघा पायंडल डायरेक्ट आज तुटून, आज पण तुटून पडली. एवढं प्रॉपरली वेल्डिंग मारल्यावर, एवढं जॉईंट केल्यावर जर पायडल तुटते म्हणलं.
नाही आली मला माहिती.
हां, हे बघा, हे बघा प्रॉपर एवढी मोठी वेल्डिंग केलं असल्यावर जर पायडल तुटते समजून नाही राहिलं. आज पण पायडल तुटली परत, परत आज पायडल तुटली, लय वाईट अवस्था झाली. आपल्या हे पुरं पुरं प्रॉपरली या सेट चेंज करावं लागते. एवढं बजेट पण लई कमी आहे, आता काय करावं समजून नाही राहिलं. बघतो काय करायचं आहे तर आता. तर भावांनो आता सिंगल पायडल सायकल चालू राहिलो, कारण की ते पायडल तुटलं, काही समजून नाही राहिलं काय चालू आहे नेमकं. तर थोडा उतार आहे म्हणलं, सिंगल पायडल सिंगल पायडल चालतो आणि ढग जर जास्त चढ लागला तर मग ऑप्शन काही नाही पायदल जाण्याशिवाय. लय असं बेकार वाटू राहिलं सध्या, असं वाटतं सायकल उभी करून द्या आणि पैदल निघा समोर. काय हे पायडल घेऊन विचार बी नव्हता केला मी की डबल हे पायडल निघेन म्हणून, पण डबल ते पायडलचं तेच ते झालं. रस्ता लय खराब लागला, रस्ता बी असा खराब लागला की याच्यामध्ये जर ब्रेक बी पुरे दाबा लागतात आणि स्टेबल राहण्यासाठी दोन्ही पायडल बी पायाखाली पाहिजेत.
आपला जर ब्रेक फेल हो गई ना तो साइकिल सीधी नीचे जाएगी भाई.
हे पहा असा रस्ता आहे काहीतरी, आणि दोन्ही ब्रेक दाबून ठेवला. जाऊ दे आता, खाली आयुष्यात खालीवर झालं तर रस्त्याचं काही होऊन बसते. रस्ता बी एवढा खराब आहे ना, लयच खराब रस्ता लागला आणि त्याच्यामध्ये पायडल तुटली ते तर अजूनही लयच हे वाटू राहिलं मला. पुढं मन लागलं समजलं बिलकुल. आज अशी ब्लॉगिंग करायची मला इच्छा बी नाही, काय करा समजून नाही राहिलं.
हाँ भैया, मारने का
वेल्डिंग नहीं नहीं वेल्डिंग मारने को नहीं आता भाई,
वेल्डिंग भाई मारा नहीं यार हमने कभी यार.
अगर मारा होता तो कोई दिक्कत नहीं.
वेल्डिंग मारा था लेकिन ये टूट जा रहा है यार वेल्डिंग.
नहीं, वो टूटेगा बार बार यार.
टूटेगा ही
पहली बार अच्छे से मारने का भाई, बार बार ऐसे नहीं करने का. एक बार टूट गया ना
उसको, अगर ग्राइंडर होगा अपने पास तो ग्राइंडर से उसको घिस दोगे थोड़ा सा.
क्या घिसोगे यार, पूरा इधर पूरा चिपका है.
हम्म। अगर प्रॉपर होगा तो वेल्डिंग करना सही रहेगा, नहीं तो फिर कोई ये बात नहीं है वेल्डिंग
होइन, के भएर गर्नु न तपाईँले
गर्न गर्दा यो पहिल्यै गरेर खै दो दो त मेरो
ये स्पाइडर में.
डह्रो बलियो बनाउनु।
जमत नाही, आम्ही दोघं जणच वेल्डिंग करू राहिलो आरामात. ओके, भरा पुरी पुरी प्रॉपर गोल भरून टाका ती. भाई थोड़ा पानी मिलेगा इसके ऊपर डालने के लिए?
क्या करना? नहीं डालने का
नहीं नहीं, पानी से पक्का होता है, टूटता नहीं है.
नहीं नहीं, तुटतं तुटतं
सही है क्या?
हाँ
हाँ क्या
तुटतं.
ये वेल्डिंग मिळून पुरी वेल्डिंग मारली, बघू शकता तुम्ही. पुरी वेल्डिंग क्लिअर केली, पण यायला वेल्डिंग जमली नाही.
हाँ
भावांनो सगळं प्रॉपर वेल्डिंगचं काम केलं आम्ही दोघं जणांनाच. मी पकडून धरलं, गणेश भाऊन वेल्डिंग मारली आणि फायनल आपलं काम झालं सगळं. आणि मला असं वाटतं की हे वेल्डिंग जास्त दिवस वेळ टिकीन ना की त्याने मारली ते टिकली. नेमकं काय करावं आता. और हुआ क्या, उठिए साइड में बैठिए ना.
मामा, अभी हमारे पास खाने के लिए भी कुछ नहीं, हम आपको दे देते.
हम्म
हाँ, खाने के लिए अभी कुछ नहीं है मामा. बिस्किट बुड़ा का कुछ
हाँ
इंडिया पुणे के पास है, सोलापुर जिला.
सोलापुर जिला इधर किधर तक?
अभी इधर हम मुक्तिनाथ जा रहे हैं.
अभी मुक्तिनाथ. हाँ
वैसे साइकिल में वैसे साइकिल में.
हाँ जी, हाँ साइकिल से.
अरे हाँ, ते आपलं तेलाचं पॅकेट पाहिजे.
हो हो, ते
बम्बईका आएका साहब, बम्बईबाट आएका व्यापारी दबाई दिए बिस्कुट।
व्यापारी नहीं है, व्यापारी होइन बुढा, व्यापारी होइन, घुम्न आएका हुन्।
हँ हो, घुम्नु फिर्नु
हजुर साहब।
आएका रहेछन्।
चलो चलिए हम निकलते हैं.
ए
अच्छा।
हाँ जी, चलो ओके.
चलिए सर जी. तर भावांनो असा काही विषय आपल्या ज्यान ज्याला जेवढं झालं तेवढं करलं आपण. हर हर महादेव. चला समोर जेवढी मदत आपल्या ज्यान झाली तेवढी मदत आपण करू मित्रांनो.
पुढे पाय पुढे पाय पुढे पाय बावले.
दादा मी खरंच नव्हतं बघितलं मी.
मग माझं लक्ष गेलं की होय शपथ.
दादा तुम्ही सांगितलं बरं झालं, खालीच गेलो असतो मी.
<laughs> भावांनो कॅमेरा चालू आहे ना? हा पुढे बघा, गणेश भाऊ असे सरळ येऊ राहिले होते. मी पाहिलं गणेश भाऊ गणेश भाऊ पुढे पा पुढे पा, तर लोक तर गणेश भाऊचा कल्याण झालं.
काहीतरी इथं मी ते बघत होतो आणि तितक्यात तुम्ही पाठीमागणं आवाज दिला, गाणं भाऊ गाणं भाऊ गाणं भाऊ.
हा का
तो वर तरी पुढे इतका मोठा खडा दिसला मला.
गट आहे बघा,
बाबा बाबा बेकार रे बाबा.
पुरं धासळून पडलंय.
हा तुझे पुरं पाहिजे राहून दे बाबा. ती चढ त्या चढावून सायकल टकलं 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 असं जायचं आम्हाला परत.
पण इथं पोलीस डिपार्टमेंटनं काहीतरी करायला पाहिजे थोडंसं.
हा तिथं काय ते करायला पाहिजे ना.
चला थोडं पुढे जाऊ, नाही तर आपण इथं थांबायची नाही घसरायची. गणेश भाऊ गणेश भाऊ बाजूलाच व्हा.
काय गावात काय थोडं समोर.
हं. चला बघू मित्रांनो, जातो पैदल गेलं चालेल, कारण की घाट आहे ना हा पुरा सरळ आहे आणि सरळ घाटावर जास्त जोर देऊन फायद्याची गोष्ट नाही, कारण की ते पण तुटून जाईल जे वेल्डिंग केलं आहे आम्ही ना ते पण. त्याच्यापेक्षा थोडं ढकलत जाऊ, पुढे जाऊन पायडल चेंज करायचं आहे, बघू काय होते तर. चला जाऊ द्या समोर. जाऊन पाहून द्यायला तरी चालतं सायकल, आपण संभाजीनगरला सायकल घेऊन चाललो. योगा कधी गेलो, योगा कधी गेलो या सायकलवर दुरूनच म्हणलं चला हे सायकल सेम गणेश भाऊ सायकलसारखी म्हणलं, काहीच बदललं नाही, थोडाफार बदल आहे, तेवढं चालून नाही म्हणलं. ओके मित्रांनो, आता आम्ही रस्त्याने येऊ राहिलो. हे बघ डोंगर घसरून इकडे पडला. इकडे डोंगर एवढे जसे आपल्या इकडचे डोंगर आहेत, हे ताजं आता घसरलं कारण की सगळं ओलं ओलं आहे ना.
आज ना ताजही झाड पण खाली आलंय.
हा झाड पण खाली आलंय बघा, बघू शकता. आणि इकडले डोंगर कधी घसरतील हे सांगता येत नाही, कारण की इकडे जमीन लई पोकळ आहे, आपल्यासारखी द म्हणजे दमकट नाही जास्त, पक्की नाही. आणि इकडे डोंगर पण थोडे वेगळे वेगळेच आहे बघा. काय आपला सातपुडा, काय आपला सह्याद्री, एक नंबर. भावांनो हे बघा महिंद्रा अर्जुन निओ हां सहाशे पाच. याला हे बघा हे कसं केलं आहे तर हे फोर बाय फोरमध्ये आहे आणि याला अलगच एक टब बनवला आहे, त्याला समोरून काच बी आहे, म्हणजे पूर्ण कॅबिनच बनवलं गेलं आहे एका प्रकारचं. लय वेगळं वाटलं मला हे इकडे, म्हणलं तुम्हाला पण सांगावं. आणि इकडे टाळलेले टा हे नसतात, पाटे नसतात, जे नवीन नवीन दिसते ते दाखवतोय. ट्रॅक्टर पण थोडं वेगळंच वाटतंय म्हणजे. हां कारण की याला मागं पण बसायला जागा बनवली, बघू शकता. चला असंच काहीतरी नवीन नवीन कॉन्टेंट पाहत राहा. हे बघा मागून याच्या टालीले पाट्या पण नाही आहेत, बघू शकता.
तर आपले जाता भाऊ आता इथं वॉटर क्रॉसिंग करणार ते, खतरनाक वॉटर क्रॉसिंग आहे. ह्या पाण्यात जाणार ते, बघूया. चला या. हा पाणी खोल आहे, इथनं जाऊ द्या, जाऊ द्या, नाही जात नाही जात. पांडेल तुटल, पांडेल तुटल, पांडेल तुटल आहे का? लडाखचा फील आला, लडाखचा फील. पाणी गार आहे ना? अरे बापा माझं काय व्हायचं रे आता. चला बघू आता काय होतं ते.
थंड आणि गणेश भाऊ वॉटर क्रॉसिंग करून आले आणि पाणी कमी जास्त एक ते दीड फूट आहे. मला वाटतं त्यांच्या आरामात निघून जाईल, गेरवाले म्हणून.
अरे बापा लय गार.
अरे मोय मोयच केलं माणसानी तर. हा मी तर समोर काढली आणि समोर पण नाही काढली, मी तर डायरेक्ट थांबवली. कशी अशी असं वाटतं एक चादर आहे जे हिरव्या कलरची की ते तिथं अटकवली आहे असं वाटतंय. हे बघा, आणि ब याची पाळाची कटिंग बघ कशी सेम याने केली आहे, लय भारी दिसू राहिलं हे दिसायला बघा. आणि रस्ता पण खूप मस्त आहे इकडला. तर भावांनो असा काही रस्ता आणि रस्त्या साईडला एक हॉटेल आहे, इथं आम्ही ना वायफाय भेटलो, इथं थांबलो, थोडा नाश्ता करतो आणि मग समोर जातो, कारण की आपलं थोडं काम पण राहिलं, तेवढं काम पण होऊन जाते आणि एक व्हिडिओ पण एक एक अपलोड होऊन जाते. ठीक आहे बघा जागा, चला जायचं समोर. तर मित्रांनो आता आम्ही सायकल चेंज करत होतो, पण सायकल चेंज करता करता दिसला आम्हाला की स्पोक तुटला, हे बघू शकता. आणि हे स्पोक जास्त आतमध्ये जाणं पण बरोबर नाही, कारण की ट्यूबला पण हे लावू शकतो, तर त्याला याला इथं अटकून देतो आणि कुसमामध्ये गेले आम्ही स्पोक चेंज करून सायकल चेंज केली आता. आणि हिच्यावर वेट हां कमी जास्त चाळीस के जी, हो काहीच वाटत नाही या रस्त्यावर हे. हां हे एक नंबर. फक्त आणि फक्त पायडल हे तुम्हाला डबल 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 स्पीडनं मारा लागते, काहीच वाटत नाही. त्या सायकलवर टॉपचा गिअर डायरेक्ट उभं राहणार. वा रे वा, एक नंबर. हो हे एक नंबर.
भावांनो खरंच या सायकलवर खरंच मजा आहे ना, खरंच गिअर बसावं लागेल. मी घेतो गणेश भाऊची मजा. गिअरच्या सायकलमध्ये काही नाही काही नाही, पण नाही खरंच गिअरच्या सायकल म्हणजे आहे ना ते माझ्या सायकलमध्ये पण नाही. ओके, हे बा इथला रस्ता कसा आहे तो. एक नंबर. अरे उतर उतर, हा उतरला, वा रे वा. नाही पण मजा आहे खरं शिमानामध्ये. या लोटच मग आता. नाही भावांनो खरंच फिलिंग आहे ना, थोडंफार वाटते गिअर टाका म्हणून. आणि एक गिअरची बी म्हणजे एक सिस्टीम अशी आहे की आपल्याला एक्सपिरियन्स लागतो या गोष्टीचा, तो सध्या तर नाही आहे आपल्याकडे. जेव्हा घेऊ तेव्हा येऊन. आम्हाला एक दिसा वॉटरफॉल, एक मिनिट तुम्हाला पण दाखवतो. हे बघा नजारा बघा किती मस्त वाटतो, एक नंबर. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये वॉटरफॉल एक नंबर खरंच बघा. आणि तो पण निसर्गाच्या सानिध्यातून निघलेला एक नंबर, निसर्गातून एक नंबर, खरंच लय भारी वाटायला लागला बघा. आणि आता इथं आंघोळ करायची थोडी इच्छा आहे, बघतो जाऊन वॉटरफॉल खाली. ओके चला गणेश भाऊ
चल नका पाय दुखायला लागलंय पायाला, नको अजून बरं नाही.
चला. तर भावांनो खतरनाक रस्ता लागला आता. आता आपण इथून आपली सायकल उतरवतात, ते पण दोन्ही ब्रेक दाबून आराम आरामात आराम आरामात चालू सायकल उतरवून होत असतात. जर म्हटलं ब्रेक केबल जर इथंच तुटलं तर चेंज केलं बरं पडेल. गणेश भाऊ म्हणतात नाही नाही तुटशील ब्रेक केबल, ते काय तुटणं गिटणं आपल्या हातचं नसते का, कोणाच्या हातचं नसते. जास्त विचार करून काही होत नसते. विचार केल्यापेक्षा जे गोष्ट होईल तेव्हा बघल्या जाते काय तर. अरे वाव, हे बघा वॉटरफॉल एक नंबर. ते बघा तिथं दिसत असेल तुम्हाला एक नंबर, तिथून खालून पाणी आलं आहे मस्तपैकी. चला थोडं पाणी पिऊ आणि समोर जाऊ. पण जिथं आम्ही चावचाव खाल्लं होतं तिथून आम्ही पाच किलोमीटर पुढे आलो, मुश्किल से मुश्किल. आणि बन पाहून आवाज दिला म्हणतात मी पण आहे डिक्कीमध्ये. चला मग एक एक दाबूया.
वास यायला लागला लय भारी. गोड आहे काय बरं वाटतं गोड.
ओके, एक बन पाव बंद पडेल पाव. हम्म मस्त आहे, एक नंबर.
खातो आणि कुसुमच्या दिशेने जातो.
हा नाही.
रस्ता बंद, मला वाटतं खालून टाका का नाही भाऊ. रस्ता किधर से, ऊपर से नीचे से? मला वाटतं वरूनच रोड आहे, कारण की सगळ्या गाड्या वरूनच गेल्यात. रस्ता संपला आणि हे काय भानगड आहे मग समजलं नाही.
मला वाटतं
काहीतरी चूल गिल पूल गिल पडला वाटतं खाली. पाहून आपण या रस्त्याने आता सरळ आलो. ही इथं सायकल लावली आहे, ही इथं रस्ता बंद केला आहे. हा इथं रस्ता बंद केला कारण काय विषय काय झाला आहे बा, हा रस्ता इकून फिरून आणि खालून फिरून या साईडनं तिकून गेलाय. आणि ते बघा तिथं आणि इथं झूम करून दाखवून देतो. हे बघा इथं हा रस्ता कोसळला, तिथं हे बघा तिथं सगळा डोंगरच कोसळला तो. आणि मेन गोष्ट म्हणजे ते बघा तो रस्ता तिथं हे बघू शकता, हे बघा तिथं पण डोंगर म्हणजे डायरेक्ट असं ढासळलं ते रस्तासुद्धा सगळा मुडला. ते बघा रस्ताही मुडला, सगळा विषय हे झाला. हे बघा असं काही. आणि आम्हाला आता सध्या हे अडून अशा सायकला वर घेऊन इकडे न्यायच्यात. हे बघा इकडे न्यायचे आणि तो ब्रिज दिसते, तो ब्रिज त्या ब्रिजवरून जायचं आहे समोर. बघतो आता काय हे बघा येण्यास आली इथं. आता अशाच आपल्याला अडून गाड्या धसवायच्या आपल्या साय सायकली.
उलट बॉक्स.
हा अपसाईड डाऊन. नो असा काही रस्ता आपण चाललो आता. आणि आपल्याला जायला लागते एका छोट्याशा पाचशे मीटरच्या नॉर्मल ब्रिजहून. आणि ब्रिज बी असा तसा नाही, तुम्ही इकडे पहा या ब्रिजवरून आपल्याला जावं लागतं सायकल घेऊन तिकडे साईडला. ओके, असा काही ब्रिज आणि खूप जास्त ब्रिजनं आपला रस्ता पण वाचला. आणि तिकडून डोंगर तसाही घसरला होता तरी या ब्रिजवरूनच जायचं होतं आपल्याला. पाहू शकता असा काही ब्रिज. चला सायकल घेऊन या ब्रिजवरती जाऊ. तर भावांनो आपण चाललो आता ब्रिजवरून सायकल घेऊन. ओके मामाजी साईड में हटना. अरे बापरे, भेव पण वाटायला लागला. अरे बाप रे बाप हो भावांनो हां, असा काहीतरी रस्ता, लय डेंजर काम झालं होतं. जीव पण भ्यायला लागला होता, पण काही विषय नाही, भारी वाटलं अजून. आणि सायकल घेऊन या ब्रिजवर आलो, अजूनही भारी वाटत आहे. <clears throat> तर भावांनो हे बघा, हे बांबूची लागवण केली इथं, एक दोन तीन चार, हे बघा पाच, हे बघा पाच असे तोडे लावलेत. आणि जे आपले म्हणजे जे नैसर्गिक बांबू आहेत ते वेगळे आणि हे लावणचे वेगळे, याचं रोपटं आहे ते वेगळं. हे बघा, आणि बघू शकता भावानी वर बघितलं आणि मोसंबी खाऊन येऊ. आणि तरी कुत्रं भुकताय म्हणलं, कुत्र्याला माझा लय जीव येतोय. ते बोलले कुत्रं बांधलेलं आहे भाऊ, तुम्ही या वर, टेन्शन नका घेऊ. कारण की कुत्रं लहानपणी मला चावलं होतं, जेव्हा मी लहान होतो तेव्हा मला कुत्रं चावलं, त्याच्यानं म्हणून. बघू दोन दोन संत्रा दिल्या, बघू शकता आपल्याला. खरंच मन खूप मोठं आहे यांचं. बोलवलं पाणी गिनी पिलो, संत्रा खाल्ले, खाल्ले नाही अजून, हातीच आहे अजून तर म्हणत तसं तर. बघा खतरनाक रस्ता, इथून डायरेक्ट यू टर्न आहे. हे बघा मॅप पण लावून दिला. आणि हा मित्रांनो सगळ्यात मेन मुद्दा, रस्ता तुम्ही बघत जावा, लोकल माणसाला विचारल्यापेक्षा गुगल मॅपचा सहारा घेतला तर कधीही चांगला आहे. दुसरा पण पाहू, आपल्याला हाक मारली त्यानं, मी आहे म्हणून इथं, मग आम्ही पण घेतलं. नजारा. हा शॉर्टकटामध्ये शॉर्टकट, कुसमा शॉर्टकट हा. आणि हा एका मोठ्या ब्रिजहून जाते, तो समोर ब्रिज दिसत आहे ब्रिजवरतून. आणि ब्रिज एवढा आहे कमी से कमी एक किलोमीटरचा कमी जास्त ब्रिज आहे, एक किलोमीटरचा नसेल कमी पाचशे ते आठशे मीटरचा तरी असेल. त्यांनी सांगितलं रस्ता बरोबर आहे, रस्ता पण योग्य आहे, रस्त्याचं काही ओके नाही, म्हणजे रस्त्याचं काही टेन्शन नाही, रस्ता एक नंबर आहे, काही टेन्शनची गोष्ट नाही. फक्त पुढे चढ जेवढा आहे की तो चढच पार करायला पंधरा वीस ते वीस मिनटं लागते. हो गना गना भाई, तेरा पॉवर बँक गिर गया रे, आराम से भाई. शॉर्टकटमध्ये शॉर्टकट कधी महाग पडत असतो, आम्ही शॉर्टकटमध्ये शॉर्टकट घेतला आणि तो आम्हाला महागपेक्षा डबल महाग पडला, कारण की हा रस्ता पहा एक वेळा आता तुम्ही हे बघा, इकडनं खालून आलो, या साईडनी खालून आलो, परत इथून वर आलो आणि आता हा वर रस्ता. म्हणून मला असं वाटतं की आपला रस्ता चुकला.
पण रस्ता जर चुकला असता तर ब्रिज म्हणलं तर ब्रिज वरून आहे ना की खालून वर आहे. ब्रिज असा सेम अँगल नाही. तर मला तर असं वाटतं रस्ता तर सेमच पाहिजे. हां, रस्ता तर बरोबर आहे. नाही, रस्ता बरोबर आहे.
हम इंडिया से आए हैं साइकिल पे, अभी मुक्तिनाथ और काठमांडू जा रहे हैं। तो अभी हमको तंबू लगाना है, रात में रुकने के लिए टेंट लगाना है। तो हम यहाँ पे रुकेंगे और रात को यहाँ पे खाना खाएंगे, चलेगा? हमें टेंट लगाने के लिए जगह चाहिए। सुबह सुबह निकल जाएंगे हम।
थांबायला जागा मागली ती थांबायला जागा नाही म्हणतात. तर एक काम करू, आता ब्रिजच्या साईडनं कुसुम आहे, म्हणजे तिकडल्या साईडला, तर कुसुमला जावं लागतं आता आपल्याला. हर हर महादेव, हर हर महादेव. खाली बघायला तर मला डोळेच फिरायला लागले बा, डोळेच नाही डोकंच फिरायला लागलं. कोई बात नाही, आराम से. भावांनो, थांबायसाठी कुठे जागा भेटली नाही आणि अशा जंगलामधून चाललो बघा. जंगलही खूप डेंजर आहे. जंगलासमोर काही एक दोन किलोमीटरवर गाव आहे. आता आम्ही कुसुममध्ये आहे सध्या आणि कुसुमच्या सिटीच्या बाहेर आहे. एका ठिकाणी थांबलो आहे. असा आर्मी कॅम्प आहे, आर्मी कॅम्पच्या बाजूला थांबलो, जास्त सिटीमध्ये पण नाही. हे बघू शकता, इथं असं आम्ही टेंट लावलो, इथं टेंट लावलं, इथं असे सायकलला झोपून ठेवले, जे रिफ्लेक्ट होऊ राहिले त्याच्यानं लवकर दिसतात. ठीक आहे, अशी सायकल लावली, बाजूनं रोड आहे. आणि ओके, असं काहीतरी आम्ही अशा जागेवरती आजचे दिवस थांबलो. बोला हर हर महादेव. आणि जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे.